Dharni एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाअंतर्गत मेळघाटातील आदिवासींना खावटी कर्ज अनुदान वाटप करण्यात येत आहे, ज्यामध्ये मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांचा मोठा वाटा आहे. मात्र धारणी शहरातील बहुतांश आदिवासींचे खावटी कर्ज अनुदान यादीमध्ये नाव होते, तरी पण मात्र काही त्रुटी आल्यामुळे त्यांना खावटी अनुदान कर्ज मिळाले नाही. याकरिता सर्वांनी धारणी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयात पोहोचून खावटी अनुदान कर्ज मिळण्याबाबत मागणी केली आहे. यावर धारणीचे प्रकल्पाधिकारी वैभव वाघमारे यांनी सर्वांना त्रुटी दूर करून लवकरच खावटी कर्ज दिले जाणार असल्याची शाश्वती दिली. खावटी कर्ज मागण्यासाठी आलेल्या आदिवासींना सामाजिक कार्यकर्ता सतीश मालवीय यांनी विशेष सहकार्य करून मार्गदर्शन केले आणि त्यांची बाजू प्रकल्प अधिकारी कार्यालयापुढे मांडली. हे विशेष. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.